सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या रंगीत पार्श्वभूमीवर एका वादग्रस्त विधानाने राजकीय वातावरण ढवळून निघाले. भाजपचे माजी आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील अर्थात विक्रांत पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करत अनगरकरांचा नाद करू नका असा थेट चॅलेंज दिला. या विधानानंतर अवघ्या एका दिवसातच राजन पाटील यांनी माध्यमांसमोर येऊन अजितदादांची जाहीर माफी मागितली. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. साहेब, माझ्या मुलाला माफ करा, त्याला पदरात घ्या असे भावनिक आवाहन करत राजन पाटील यांनी मुलाच्या राजकीय अपरिपक्वतेची जबाबदारी स्वीकारली. अनगर नगरपंचायतीच्या 2025च्या निवडणुकीत भाजप शिवसेना महायुतीच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर काँग्रेस उमेदवार प्राजक्ता पाटील यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान बाळराजे पाटील यांनी बोलताना अजित पवार यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करत त्यांच्यावर टीका केली. अजित पवार नाद करायचा नाही अनगरकरांचा हे विधान सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. भाजप नेते आणि पाटील कुटुंबियांच्या निष्ठेचा मुद्दा उपस्थित झाला. माजी आमदार राजन पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना म्हटले, माझा मुलगा राजकारणाच्या दृष्टीने अजून लहान आहे. भावनेच्या भरात त्याच्या तोंडून न कळत अपशब्द गेले. मी वडील म्हणून पाटील परिवाराच्या वतीने अजितदादांची आणि शरद पवार साहेबांची माफी मागतो. माझी विनंती आहे की हा विषय इथेच थांबावा. माझ्या मुलाला पार्थ पवारांप्रमाणे क्षमा करा आणि पदरात घ्या. या राजकीय माफी मागणीमुळे अनगरमधील राजकीय तणाव कमी होण्याची शक्यता आहे. तरी हे प्रकरण राज्यभरात चर्चेत आहे. अनगर नगरपंचायतीची निवडणूक ही सोलापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाची लढत आहे, जिथे भाजप, शिवसेना आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात तीव्र स्पर्धा आहे. उज्ज्वला थिटे यांच्या अर्जबादीनंतर प्राजक्ता पाटील यांच्या विजयाने काँग्रेसला दिलासा मिळाला, पण या जल्लोषाने राजन पाटील कुटुंबाला राजकीय नुकसान होण्याची भीती निर्माण झाली. राजन पाटील हे भाजपचे ज्येष्ठ नेते असून त्यांचे अजित पवारांशी त्यांचे वैयक्तिक संबंध चांगले मानले जातात. या घटनेमुळे पाटील कुटुंबाने तात्काळ नरमाईचा मार्ग अवलंबला. या प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमधून अनेक प्रतिक्रिया समोर येताना दिसत आहेत. काही नेत्यांनी तरुणाईची चूक म्हटली का म्हणून हलके घेतले, तर काहींनी राजन पाटील यांच्या माफीला राजकीय खेळ म्हटले. NCPचे नेते यांनी याबाबत बोलताना अनगरमधील घडामोडी राज्यभरात पडसाद उमटताना दिसत आहेत असे नमूद केले. तरुणाईने असे उद्गार काढणे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटते ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.